चला, गुड मॉर्निंग एव्हरीवन. सकाळ झाली. हा पाय एक नारद मुनीचा येऊन डोक्यात बसला. Hello everyone, good morning everyone. चला, सकाळ झाली आणि पहा, सगळा काही पसारा उचललेला आहे. पण किचन उचलला म्हणजे तुम्हीच उचलला, तर लोक येणार आहे का उचलायला?
नाही, नाही, उचलला.
किचनमध्ये खूपच गळट आहे.
हा?
काय?
उचलला कोण कचरा?
बाहेरचे लोकांना बोलवतो आणि उचलून उचलून घ्यायला लावतो गत्यामध्ये.
नाही नाही, उचलला म्हणून त्याचं नाव घ्यायचं ना.
तुम्ही तुम्ही यायला उचलला. चल, आता सईचे पाय दुखून राहिले आज. पण आता अबसेंटी खूप झाली बेटा, तब्येतीनंच अबसेंटी झाली. तू जेवत नाही ना व्यवस्थित, त्याचा परिणाम आहे.
सईचा भाऊ.
सईचा भाऊ, सईचा भाऊ पण आज लवकर उठला आणि सईचा टिफिन घेऊन चालला. अरे सईचा भाऊ, हो सईचा भाऊ, हो ना सईचा भाऊ, पाय ना सईचा भाऊ टिफिन घेऊन चालला. सईचा भाऊ, हो सईचा भाऊ. चल बाय बेटा, बाय बाय. तो पाहता का चाबी तोच लावून. अरे वेळ होऊन आला ना, जा ना पटपट.
सोडून तर मी देऊन राहिलो.
हो, तर तुम्ही आता माहित आहे ना, मिस्टर इंडियासारखे सोडून देता, जा. चला, आता आम्ही चाललो गुरुला माझ्या मम्मीकडे सोडून द्यायसाठी. चला. ए बाई, यांना की नाही काय काय केलं. हा घरी असला म्हणजे ना मी बाई माझी कामं, हिचे पप्पा आले तर 9 वाजतापासून, मी उठली 7 वाजतापासून. तुम्ही पाहिलं नाही कसं पडलेलं आहे किचनमध्ये. हा, त्याच्यानंतर पराठा खातो म्हणे, तिथंच पडला आहे. त्याच्यानंतर हे पहा, त्यांना की नाही हेही खाली करून टाकलं. हां, हे खाली करून टाकलं, त्याच्या मागंच राहावं लागते. त्याच्यानंतर त्यानं पूर्ण इथं पाणी सांडून दिलं हे वाळेपर्यंत. हे पहा. हां, त्याच्यानंतर इकडे पाय, माझ्यासाठी कामं काय करून ठेवले हे पहा. तो हां, हे त्याचं काम पहा. म्हणून आहे ना त्याला मी मम्मीच्या घरी सोडून देतो, कारण हा जर दिवसभर असं करत राहिला, माझे एकही काम होत नाही. आणि खूप लोक मला म्हणते की बा लेकराला बा ठेवून देते, घरीच तर राहते, एवढे लेकरं असं झालं काय, तुम्हाला ओझं झालं काय? तर तुम्हाला याचं रिझन मी देतो. मी त्याचं आज मी उत्तर तुम्हाला देणार आहे. तर पहिले याला घरी सोडून देऊ. चल ना. चला, माझा झाला स्वयंपाक वगैरे सगळं आणि आता सईला घ्यायला चालली. गुरुला शाळेत सोडून देतो आणि मग आल्यावर सईसाठी काहीतरी मी करणार आहे, तिला खायचं आहे मस्तपैकी छान.
चला, आता आली मी शाळेतून, म्हणजे मी म्हणजे सईला घेऊन शाळेतून आली. आता सईसाठी काय करणार आहे?
अप्पे.
कशाचे?
रव्याचे.
रव्याचे अप्पे. तर आता मी चला स्वयंपाकच करतो आणि भांडेच घासतो. वा, चला अप्पे करून देतो. चला, आता सईसाठी करून राहिली मी अप्पे. तुम्हाला मी दाखवते रव्याचे अप्पे कसे केले तर. वा वा वा, क्या बात आहे. रव्याचे अप्पे केले मी, मस्तपैकी केले. खूप छान वाटतात ते. आणि सोबत मी हे चटणी केली, छान ही शेंगदाण्याची चटणी आहे, मस्त झालेली आहे. आणि मस्तपैकी आता अप्पेचा एक फेर झाला, सेकंड फेर आहे, मस्त होऊन राहिली आहे. आणि आता मी मस्त खातो, मी जेवायचीच आहे. चला, माझे झाले आता कामं, माझे झाले अप्पे. आता मी करते थोडीशी व्हिडिओचे कामं. आज खूपच लेट झालं, भयंकर लेट झालं. भांडे वगैरे घासून झाले माझे, सगळं झालं, सगळं क्लीन झालं आता. त्यानंतर केसांना टचअप करून घेतलं. मी गेली पार्लरमध्ये, केसांना टचअप करून घेतलं, कारण मला आता बाहेर जायचं आहे 2-3 दिवसासाठी, म्हणून थोडेसे लवकरच येऊन जातात पांढरे केस, <laughs> म्हणून टचअप करून घेतलं. तर मी एक, तुम्हाला माहीत आहे, मी एक व्लॉग टाकला होता, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की माझ्या मम्मीकडे गुरु असते, आम्ही जातो गुरुला, तयारी करून देतो, आणतो त्याला. तर मला इंस्टाग्रामवर एका व्यक्तीने मला ज्ञान देण्यासाठी मेसेज टाकला की तो आहे यूट्यूबरचं, कारण की लाईव्हवर पण मी पाहिलं होतं त्या व्यक्तीला. मला प्रॉब्लेम काही नाही आहे, तुम्ही काही बोला, पण मला क्लेरिफिकेशन देणं असं वाटतं थोडं जरुरी आहे, कारण हा सब्जेक्ट कसा लेकरांबद्दलचा आहे ते ना. तर तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की मी गुरुला माझ्या आईकडे ठेवत असते, तर मी सकाळी त्याला नेऊन सोडते आणि संध्याकाळी घेऊन येते. माझी मुलगी आता मोठी झाली, तर माझी मुलगी घरीच असते. आता मी नेहमी सांगत असते, पण मी आता खास त्या कमेंटमुळे मी आता पुन्हा सांगणार आहे की मी पहिले जॉब करायची, तर माझी सई जेव्हा झाली तेव्हा 3 महिन्याची असताना मी तिला माझ्या मम्मीकडे ठेवायची आणि जॉब करायला जायची. त्याच्यातून 11 ते 6च्या दरम्यान मी 2 वेळा माझ्या पोरीला फिडिंग करायसाठी यायची. ठीक आहे, कधी कधी ते पण यायला भेटायचे नाही, मग माझी आई वरूनच तिला दूध वरूनच चमच्याने मग पाजायची. ठीक आहे, तर माझे असे दिवस गेले तेव्हा. आणि मी कंटिन्यू जॉबमध्ये होती 8-9 वर्ष, 2013पासून तर 20पर्यंत मी 21, 22पर्यंत मी कंटिन्यू जॉबमध्ये आहे. म्हणजे मी तर तशी 2004पासून जॉबमध्ये आहे, पण हे लग्न झालं तेव्हापासून 2014, हां, 2014मध्ये माझं लग्न जुळलं. हो हो. तर कंटिन्यू मी मग ह्या जॉबमध्ये आहे. तर माझी सई मोठी झाली तेव्हापासून माझ्या सईला सवय आहे मम्मीकडे राहायची माझी, कारण माझ्या घरी माझे मम्मी पप्पा आहे, ते खूप छान सांभाळतात दोघंजणं. माझ्या सईला नेऊन ठेवलं की मला निष्काळजी राहायची मी. ती कधी कधी तिला अशी वेळ यायची की झोपेतून उठूनच नेऊन टाकावं लागे आई मम्मीकडे. मग मम्मी तिचं सगळं करायची, जेवण, आंघोळ वगैरे, झोपणं वगैरे सगळं. त्याच्यानंतर मग तिचं KG 1 तसंच गेलं, KG 2 तसंच गेलं. नंतर फर्स्ट स्टँडर्डला गेली तेव्हापासून ती आता घरी राहते, म्हणजे इथे, कारण ट्युशन्स असते, सगळं असते.
आता राहिली गुरुची, कारण आता तुम्ही म्हणाल की ताई तू तेव्हा जॉब करत होती, ठीक आहे ना, म्हणून तू मुलीला सोडत होती. आता मग झाला माझा गुरु, गुरुच आहे तसं होतं. गुरु 6 महिन्याचा झाला तेव्हा मी गुरुला तसंच नेऊन सोडायची मम्मीकडे, मग फिडिंगला यायची. मग काही कालांतराने मग असं झालं की मला माझी तब्येत खराब राहायला लागली कंटिन्यू. तर मग मी तो आणि इकडे मग मला फेसबुकवर पण पैसे यायला लागले होते, मला इकडे प्रमोशनचे पण पैसे यायला लागले होते. त्याच्यामुळे मग हिचे पप्पा म्हणे, रश्मी तुला म्हणे पगाराच्या दुप्पट तिप्पट पडून राहिले म्हणे इकडे, तर तू याच्यावरच काम कर, कशाला मग म्हणे जातं म्हणे जीवाची दगदग करतं म्हणे, काय म्हणते अंगी अन्न नव्हतं लागत, काही नाही, सकाळी उठायची गडबड, झोप नव्हती होत, लेकरांमुळे तुम्हाला माहिती आहे झोप होत नाही. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून झोपच गेली, कारण घरचे कामं, मग लेकरं झाले, लेकरं झोपू देत नाही, आताही तो गुरु झोपू देत नाही. झोपेचा लय मोठा बिग प्रॉब्लेम, तरी मला आता कमी झाला, मी आता लवकर उठते. पहिले मला उठायसाठी खूप वेळ लागायचा. ठीक आहे, हा पोर्शन वेगळा झाला. तर गुरुला मग मी ठेवायची, तर मग त्याच्यानंतर मग मी याच्यावर काम करायला लागली, व्हिडिओवर, व्लॉगिंगवर वगैरे. त्याच्यानंतर मग माझे हिचे पप्पा म्हणे की तू आता घरीच राहा आणि घरीच वर्क कर म्हणे याच्यावरच, सोशल मीडियावर. ठीक आहे. मग आम्ही चला म्हटलं आता घरी आता पण मुलाला ठेवावं जवळ, पण तो घरी होता. त्याच्यानंतर मग मला दिवस त्याच्यातच जाय, माझ्याकडनं कामं नाही होय. आणि त्याच्यामध्ये मग कुठे मला बाहेरगावी जावं लागलं किंवा मला प्रमोशनला, तर मग त्याला मग तो राहे नाही, म्हणून त्याची लिंक नाही तुटली पाहिजे माझ्या मम्मीकडची, म्हणून आम्ही तो ड्युरेशन जो आहे 11 ते 6 वाजेपर्यंतचा ऑफिसचा जो होता वेळ माझा 11 ते 6, 10 ते 7 जो पण तो वेळ आम्ही तसंच ठेवला जसं मी ऑफिसला जातो. ऑफिसला न जाता मी घरीच असतो, समजलं. आता मी काम करायसाठी घरी असतो, मी किती झोपायसाठी घरी नसतो, मी काम करायसाठी घरी असतो. माझे व्हिडिओ होतात, माझे व्लॉगिंग होते, माझं बाहेरचे प्रमोशनचे व्हिडिओ होतात, मला कधी बाहेर जावं लागते, कधी घरी राहावं लागते. तर त्याच्यामुळे मग मी माझ्या बाळाला तिथे नेऊन ठेवतो. कारण तुम्हाला माहिती आहे, मधात मी 3 दिवस मुंबईला होती तेव्हा माझा गुरु माझ्या आईकडे राहिला, माझ्या आईकडे बिनधास्त राहिला. जर मी हेच त्याला माझ्याजवळ ठेवलं असतं, मी अचानक सोडलं असतं, तर तो लेकरं तुम्हाला माहिती आहे झुरणी पडते. आणि कोणाकडे ठेवलं, माझ्या आईकडेच आहे ना. आणि आता माझ्याकडे माझं संध्याकाळी माझा गुरु, माझी सई, माझी दोन्ही माझ्याजवळ असते. तर त्याच्यामुळे दादा तुम्ही मला कमेंट टाकली, पण ते तुमचं काही तुम्हाला म्हणजे मी काही म्हणत नाही. साहजिकच आहे, कोणाला वाटते की बरं रश्मी तू घरी असतं तरी बा मुलाला का नेऊन सोडतं. फक्त एवढं आहे की पहिले मी जॉब करत होती तेव्हा मी घराच्या बाहेर पडत होती, आताही मी जॉबच करते पण मी घरातच असते. हा फरक आहे दादा, बाकी काही नाही. आणि संध्याकाळी माझे मुलं माझ्याजवळ असतात. सकाळी उठल्याबरोबर तो त्याचं दूध बिस्किट झालं की मम्मी कुंदा मम्मीच्या घरी सोडून दे, माझ्या आईचं नाव कुंदा आहे, मम्मी कुंदा मम्मीच्या घरी सोडून दे, त्याचाच नांदा असते. कारण त्याची सायकल, त्याचे फ्रेंड सर्कल आणि माझ्या आई मम्मीच्या घराकडे तुम्ही पाहिलं मस्त मोकळी जागा आहे, मस्त खेळायला भेटते त्याला, त्याच्यामुळे. तर असं होतं. आता मी ह्या प्रश्नाचं उत्तर परत परत देणार नाही, मी तरी नेहमी व्लॉगमध्ये मी सांगत असते की मी का बरं मुलाला तिथे ठेवते. आणि असो दादा, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला माहीत नाही म्हणून मी परत एक वेळा सांगितलं, मला काही वाईट वाटलं नाही त्याचं. तुम्हाला माहीत नाही तर तुम्ही बोलणारच आहे, विचारणारच आहे. तर असो, तर असं होतं सांगायचं की गुरुला का बरं मी तिथे ठेवते. हां, आणि कसं आहे, आता त्याची 2 वाजताची शाळा आहे. तर मला तुम्ही सांगा, जर मी त्याला सोडून नाही देणार, 2 वाजता इथून जाणार, समजा 2 वाजेपर्यंत मी घरी ठेवलं तर मला पूर्ण 2 वाजेपर्यंत यालाच वेळ द्यावा लागते. मग माझ्याकडे 3, 4, 5 फक्त 3 घंटे असते व्हिडिओ बनवायचे, प्रमोशनचे व्हिडिओ बनवायचे, व्लॉग बनवू, कसे बनवू, कसे एडिट करू, कसं काय करू. तरी एडिटिंग मी रात्रीच करते माझं लाईव्ह झाल्यावर. आता माझी लाईव्ह झाली, आता मी एडिटिंग करणार. पण मला प्रश्न पडते ना, आम्ही आमच्या हिशोबाने बरोबर व्यवस्थित सोय केलेली आहे. माझी मुलं खुश आहे, आम्ही खुश आहे, आमचं काम व्यवस्थित चालू आहे देवाच्या कृपेने आणि मेहनतीचे चालू आहे, प्रामाणिकतेचे चालू आहे आणि बस एवढं मी सांगू शकते दादा. तर समजलं दादा मी का बरं गुरुला तिथे ठेवते. तर असो, तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.